जय श्रीराम. आज एका भक्ताने खूप सुंदर प्रश्न विचारला, गुरुजी माझ्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष आहे, कालसर्पदोषाची कुंडली आहे, तर मला काहीतरी उपाय सांगा, मी काय करू? आता कालसर्पदोषाचा विचार जर आपण केला तर कालसर्पदोष कशामुळे निर्माण होतो? कालसर्पदोष हा कुंडलीमध्ये पित्राचे पिंडदान वगैरे न केल्यामुळे निर्माण होणारा दोष आहे, किंवा घरामध्ये कोणी अकाल मृत्यू झाला असेल कोणाचा, त्याच्यामुळे सुद्धा पितृदोष निर्माण होतो. पितृदोष निर्माण झाला कुंडलीमध्ये तर मग आता उपाय काय करायचा? उपाय करायच्या वेळेस काय करायचं की जास्तीत जास्त महादेवाची सेवा करायची. महादेवाची सेवा करणे, महादेवाला तीळ वगैरे वाहणे, काळे तीळ तेल, काळे तीळ पाणी, पाण्यात काळे तीळ घालून पिंपळाला पाणी काळे तीळ घालायचे, पिंपळाला प्रदक्षिणा मारायच्या, अगरबत्ती फुलं वाहायचे, याच्यामुळे कालसर्पदोषाची कमी होते. त्याच्यानंतर गाईला चारा वगैरे घालणे, गाईला चारा टाकल्याने सुद्धा कालपदोष कालसर्पदोष ही पितृदोषाची कमी होते, पितृदोष कमी होतो आपल्या कुंडलीमध्ये. तर जास्तीत जास्त पितृदोष कमी करायचा असेल तर हे उपाय आहेत. तर भेटूया पुढच्या टॉपिकमध्ये. जय श्रीराम. नवीन टॉपिकसह. जय श्रीराम.